ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी न्यायालय आहे, त्याच्या बाजूला तहसील कार्यालय आहे आणि हा शहरामध्ये येणारा मुख्य रस्ता आहे. मला असं वाटतं काल परवा या ठिकाणी गतिरोधक टाकण्यात आले आणि हे गतिरोधक एवढे भयानक होते की मोठे वाहन चालक, छोटे वाहन चालक आणि रिक्षा चालक आणि चालणाऱ्या माणसांना त्या गतिरोधकमुळे मोठा मानसिक त्रास व्हायला झाला सुरू झालं होतं. याचं कारण असं आहे की न्यायालयाने काही दिवसापूर्वी नगरपालिकेला सांगितलं होतं की या ठिकाणी मोटरसायकल स्वार असेल किंवा मोठं वाहन चालक असेल तर स्पीडमध्ये जाता का या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी थोडं असं रबी या ठिकाणी गतिरोधक टाकण्यात यावं जेणेकरून वाहन चालकांची गती कमी होईल. आपल्या समोर वकील संघाचे सन्माननीय तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकरावजी तायडे साहेब आहेत. तर साहेब, हे काल परवा गतिरोधक या ठिकाणी टाकण्यात आले आणि लगेच ते काढण्यात आले, काय म्हणणं आहे आपल्या या विषयावर?
तीन आठवड्यापूर्वी माननीय सर्व जज साहेब, वकील संघाचे अध्यक्ष, सचिव यांची एक बैठक झालेली होती. बैठकीमध्ये तहसीलदार, बी डी ओ, नगरपालिकेचे कर्मचारी, बी एन सीचे कर्मचारी आणि कृषी खात्याचे कर्मचारी तिथे हजर होते. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की वकील संघ, वकील असो किंवा जज साहेब असो, येणारे गाडीवाले काही बघत नाही, त्यामुळं स्पीडनं गाड्या येतात आणि आपल्या दोन्ही गेटसमोर एक गतिरोधक असावं असं आमचं सर्वांमते ठरलं. आणि त्याच बैठकीमध्ये नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी श्री गोराडे यांनी सांगितलं की आम्ही लगेच संध्याकाळीच तुमचे स्पीड ब्रेकर गतिरोधक बसून देऊ. त्यानुसार मी आणि आमच्या वकील संघाचे पदाधिकारी यांनी त्यांना जागासुद्धा दाखवली आणि दोन्ही साईडला गतिरोधक बसा अशी आम्ही त्यांना सूचना केली. परंतु त्यांनी तीन तीन आठवडे लोटूनही माननीय न्यायालयाच्या पत्राकडे डोळेझाक केली, माननीय न्यायालयाचा अपमान केला आणि त्या केराची माननीय न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवून त्यांनी काल परवा संध्याकाळी काही मद्यपी लोकांना सांगून जो गतिरोधक बसवले त्या गतिरोधकामुळं अनेक महिला टू व्हीलर चालवणाऱ्या, स्कूटी चालवणाऱ्या, टू व्हीलर चालवणाऱ्या अनेक लोकांना त्याचा त्रास झाला.
त्यांनी एका साईडनं दोन बसून टाकले.
विशेषतः लहान लहान फोर व्हीलर ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांना सुद्धा खालून टेकत असल्यामुळे त्या गाड्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि ही बाब वकील संघाच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बाब लोकांच्या लक्षात आणून दिली, नगरपालिकेच्या लक्षात आणून दिली आणि काल रात्री हे न जे गतिरोधक टाकलेले होते ते काढून घेण्यात आले. माझी विनंती आहे की माननीय न्यायालयाने आदेशित केल्याप्रमाणे सर्व देशामध्ये न्यायालयाच्या आदेशाचं तंतोतंत पालन होतं, परंतु इथली नगरपालिका माननीय न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवते आणि कोणतेही काम सांगितलं तर वेळेवर करीत नाही. म्हणून या नगरपालिकेला नुसतं भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार, पैसे देऊनच काम होतं अशी आमची धारणा झालेली आहे. म्हणून यापुढं त्वरित नगरपालिकेने लक्ष द्यावं आणि इथे रबडी गतिरोधक बसवण्याची कारवाई करावी, नसता आम्ही माननीय न्यायालयातर्फे पिटिशन दाखल करू, वकील संघातर्फे पिटिशन दाखल करून नगरपालिकेला त्यांची जागा दाखवण्यात येईल.
आत्ताच वकील संघाचे अध्यक्ष अशोकराव तायडे यांनी सांगितलं की जर तुम्ही कारवाई केली नाही तर या नगरपालिकेच्या विरोधामध्ये आम्ही पिटिशन दाखल करून आम्ही कारवाई करू. सामाजिक कार्यकर्ते आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ॲडव्होकेट उस्मानजी शेख, आपण काय सांगू शकाल की काल परवा ते डिवायडर टाकले, पुन्हा ते काढण्यात आले, कारण काय?
झालेलं काय, सिल्लोड नगर परिषद म्हणजे अब्दुल सत्तार यांची एक वसुली यंत्रणा आहे. या ठिकाणी मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अब्दुल सत्तार यांनी पाचशे रुपयाने मतं विकत घेतलेली आहेत. हा माझा जाहीर आरोप आणि सर्वश्रुत आहे. एवढंच नाही तर सिल्लोड नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही वै खाजगी वैद्यकीय हॉस्पिटल्स आहेत, हे हॉस्पिटल अब्दुल सत्तारच्या नॅशनल हॉस्पिटलमध्ये म्हणजे या ठिकाणी देखील चोवीस तास ड्युटी दाखवत आहे आणि नॅशनल हॉस्पिटलमध्ये देखील चोवीस तास ड्युटी दाखवत आहे. आता या डॉक्टरांचं चांग भलं कसं करावं, कारण डॉक्टर त्यांच्यासाठी आहेत, म्हणून त्यासाठी नगर परिषदेने एक हे केलंय की कोर्टाने त्यांना सांगितलंय की रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे त्या बाजूला आणि ह्या बाजूला डिवायडर टाकावे, हे गतिरोधक टाकावे. मग नगर परिषदेने काय केलं की अशा काही भाडखाऊ डॉक्टरांचं चांग भलं करण्यासाठी या ठिकाणी डोंगर स्वरूपामध्ये सिमेंट कॉन्क्रीटमध्ये त्यांनी या ठिकाणी गतिरोधक टाकले आणि ते असे टाकले निकृष्ट दर्जाचे की त्यावरून सहजासहजी कोणतंही वाहन हे पास होऊ शकत नव्हतं. म्हणजे वाहन जर पास करायचं असेल तर तारेची कसरत या ठिकाणी करावी लागत. ज्यावेळेस आम्ही याविषयी आवाज उचलला, काल एक व्हिडिओ आम्ही या ठिकाणी सोशल मीडियाला टाकला की नगर परिषदेचा हा जो कारभार आहे हा पाचशे रुपये वसुलीची योजना या ठिकाणी नगर परिषदेने सुरू केली की काय, म्हणून ज्यावेळेस आम्ही आवाज उचलला रात्रीतून हे डिवायडर त्यांनी गतिरोधक या ठिकाणी गतिरोधक म्हणावं की डिवायडर म्हणावं हा जे इथं गंभीर प्रश्न निर्माण झाला, हे डिवायडर कम गतिरोधक त्यांनी रात्रीतून काढलेलं आहे. आता मी या ठिकाणी नगर परिषदेला सांगतोय की आपण जे जे संध्याकाळचे जे काम आहेत आपले, ते संध्याकाळचे कामं न करता जर दिवसा जर आपण कामं केली तर निश्चित नागरिकांच्या विकासासाठी तुमचे कामं केले जातील. परंतु सिल्लोड शहरामध्ये जर बघितलं तर रस्ते असतील, रोड असेल, हे सगळे रात्रीचं बनतात मशिनरीच्या माध्यमातून आणि बे कोणत्याही प्रकारचा शासनाचा जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये ते बनत नाही, तर मोगम स्वरूपामध्ये बनून पैसा उकलण्याचं काम या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून केलं जातंय. कारण पुढच्या पाच वर्षाची त्यांना एक कमाई करून ठेवायची आहे, म्हणून या ठिकाणी रबरी स्वरूपाचे गतिरोधक रस्त्याच्या दोन्ही बाजूला नगर परिषदेने बसवावे, अन्यथा नगर परिषदेला या मान्य न्यायालयामध्ये आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि त्यासाठी सर्वस्वी नगर परिषदेची जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
हे होते वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक तायडे आणि ॲडव्होकेट उस्मान शेख नगरपालिकेच्या एकंदरीत ढिसूळ कारभाराच्या संदर्भात संदर्भात आणि बेजबाबदारपणाच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. सातत्याने ते आवाज उठवतातच आणि जनतेच्या न्याय हक्कासाठी ते सातत्यानं लढा देतातच. काल परवा टाकलेले नगरपालिकेनं गतिरोधक पुन्हा शर्मिंदेनं त्यांना ते काढून घेण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. कारण जनतेच्या आणि लोकांच्या आणि न्यायालयाच्या हितासाठी ते नसल्यामुळे त्यांनी ते रात्रीचे डिवायडर काढून घेण्यात आलेले, हाही त्यांचा एक विजय म्हणता येईल. आणि त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी रबरी गतिरोधक टाकून सर्वसामान्य आणि वाहन चालकांना दिलासा द्यावं, न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं, चांगल्या दर्जाचं या ठिकाणी गतिरोधक देण्यात यावं, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल.
आणि चांगल्या चांगल्या दर्जाचे.
अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.